ज्यावेळी एखादा कार्यकर्ता पदावर जातो त्यावेळी त्याचं काम असतं पालकागत वागायचं, पालकागत वागायचं, बालकागत वागून चालत नाही. नम्रता अंगात लागते, शालीनता अंगात लागते, सभ्यता अंगात लागते. वाकून लावून पायाला हात लावून मोठेपणा स्वीकारावा लागतो. पार्ल्यात आले का हो? पार्ल्यात आले का? आभार मानाय मानलं का तुमचा आभार? नमस्कार, मला मतं दिली, तुमच्या पायाला हात लावून सांगतो पार्लेकरांचं मी आभारी आहे मानलं. आले असतील तर कारखान्याचं मतं मागायलाच आले असतील. विनोद तुझ्या गावात आले? आभार मानाय आले का? अरे पंचेचाळीस हजार मतांना निवडून आला तुम्ही. त्या लोकांनी मतं दिले, त्या लोकांचा आभार तरी माना. पण नाही, नाही आले ते. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमी आहे, पार्लेकरांची भूमी आहे. ह्या गावाला, या भागाला वसा आणि वारसा आहे, संस्कृतीचा वारसा आहे, शालीनतेचा वारसा आहे, सभ्यतेचा वारसा आहे, सहनशीलतेचा वारसा आहे. आम्ही दहा पंधरा वर्ष तुमच्या पुढं, आमचा शब्द दाखवा एखादा घसरलेला, आमचा शब्द दाखवा एखादा उर्मटपणाचा, आमचा शब्द दाखवा एखाद्याचं मन दुखावण्याचा. आणि ते नेत्याचं गुण असतं, सगळं साठवून घ्यावं लागतं. सह्याद्रीची निवडणूक लागली, नाना आपली चर्चा झाली, कधीच म्हटलं नाही मी सह्याद्रीमध्ये इंटरेस्टेड आहे. आम्ही पण आमचा कारखाना उभा केला, त्यांनी पण त्यांचा कारखाना उभा केला. या पार्लेमधनं सुद्धा आपण वर्धनला ऊस घेऊन गेलो, ऊस घेऊन गेलो, पण कधी अरेरावी केली नाही. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की सह्याद्री कारखाना ही कराडकरांचा आत्मा, कराडकरांची अस्मिता आहे आणि त्यामुळं याच्याबद्दल जपून बोलावं लागतं. जरूर गेल्या पन्नास वर्षामध्ये विद्यमान चेअरमननी आपल्याला धोका दिला. चार महिन्यापूर्वी आपण निवडून दिलं, खरं तर त्याचा आता पश्चाताप व्हायची वेळ आलेली. चार महिन्यामध्ये तुम्ही एवढं परिवर्तन कधीच कराडात बघितलं नाही, या पार्ल्यात बघितलं नाही. ज्याला मतं दिली त्याच्या विरोधात आता बोलावं लागतंय. आमची सुद्धा मापं काढली जातात. काय चूक केली हो आम्ही? तुमच्या मनामध्ये विधानसभेला बदल करायचा होता, तुमच्या मनाप्रमाणे वागले ही आमची चूक आहे.
आम्ही विधानसभेला अपक्ष उभा राहिलो नाही, आम्ही अडगापणा केलं नाही, आम्ही हेकेखोरपणा केलं नाही, हे आमची चूक आहे. जर चूक असेल तर ते आमच्या पदरात घाला. परंतु यावेळी कारखान्याची निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावर गेलेली आहे. तुम्ही बघा हे पॅनल, तुम्ही बघा ह्या पॅनलच्या एकाही माणसाला अजून मटणाचं जेवण दिलेलं नाहीये. ह्या पॅनलची जेवढी माणसं फिरतात त्यांच्या गाडीमध्ये डिझेल कोणी टाकलेलं नाही. उमेदवारांनी पैसे काढून बोर्ड लावलेत, उमेदवारांनी पैसे काढून आपापली पुकरायची गाडी लावलेली आहे. हे पॅनल हे एका ईर्ष्येनं तयार झालंय. आम्ही कुठंतरी गंडलो गेलोय, आम्हाला कुठेतरी गंडवायचं चाललंय, आम्हाला कुठंतरी कराडकरांच्या स्वाभिमानाला ठेच पोचवायची चालली, यातून या पॅनलची निर्मिती झाली. आम्ही फक्त त्याच्या पाठीमागं आहे.